जिल्ह्यातील 11 नगर परिषद आणि एक नगरपंचायत निवडणूक आहे. 2 दिवसात अर्ज भरायची मुदत संपते. सगळ्या पक्षांचे वेडेवाकडी चित्र समोर यायला लागलेली आहेत. काय नेमके गणित कशा रीतीने चाललेलं आहे?
नाही, आता आपण पाहतो की सोलापूर जिल्ह्यातल्या जवळजवळ 11 नगरपालिका, नगरपरिषदा आणि एक नगरपंचायत याची निवडणुकीच्या फॉर्म भरण्याची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. भारतीय जनता पक्षानं 11 ठिकाणी स्वतःच्या चिन्हावर उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासोबत ज्या ठिकाणी चिन्ह नाही त्याही ठिकाणी आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून युतीमध्ये आम्ही जातोय आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा लोकांना मानाचं स्थान मिळेल अशी परिस्थिती आता निर्माण आहे. परंतु मी एवढं सांगेन की जिल्ह्यातल्या सगळ्या नगरपालिकेच्या निवडणुका भारतीय जनता पक्ष लीड करतोय आणि या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष बहुतांश म्हणण्यापेक्षा सगळ्याच्या सगळ्या नगरपालिकामध्ये भारतीय जनता पक्ष सत्ता येईल अशा पद्धतीची परिस्थिती आहे.
आता अकलूजमध्ये सत्ताधारी मोहिते पाटील विरुद्ध अजित पवार गटाचे जे आहेत ते तर धवलसिंह मोहिते पाटलांनी प्रवेश केला आहे, तिथं आपलाही पॅनल असणार आहे. अनेक ठिकाणी मित्रपक्ष एकमेकांच्या विरोधात दिसत आहेत.
नाही, मी पहिल्यापासून आम्ही सांगतोय की युतीमध्ये ज्या ज्या ठिकाणी युती करणं शक्य आहे त्या ठिकाणी आम्ही युती करतोय. ज्या ठिकाणी युती होणार नाही अशा ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण लढती करतोय आणि ज्या ठिकाणी आवश्यकता भासेल त्या ठिकाणी निवडणुकीनंतरही आम्ही एकत्र येऊ. परंतु या ठिकाणी प्रत्येकाला आपल्या पक्षाच्या संदर्भात भूमिका घेणं आवश्यक आहे. ती भूमिका प्रत्येक पक्ष घेतोय आणि भारतीय जनता पक्ष आत्ता आपण बघितलं की पूर्वी आपण विचार केला तर मला वाटते 12पैकी एखाद्या ठिकाणी सुद्धा असं चिन्हावर भारतीय जनता पक्ष लढला नव्हता, पण आता आम्ही जवळजवळ सगळ्याच नगरपालिका आम्ही चिन्हावर लढतोय. त्या भारतीय जनता पक्षानं या निवडणुकीमध्ये खूप ताकदीनं उतरण्याचा निर्णय घेतला आणि निकाल पण भारतीय जनता पक्षाच्या बाजूने दिसतील.
अकलूजमधील व्यापाऱ्याला मोहिते पाटलांनी त्यांची कोट्यवधी रुपयाची जमीन हडप केल्याचा आरोप केला भाऊ. आपण अकलूजमध्ये भयमुक्त व्यापारी असा नारा दिला होता, त्यांच्यासोबत राहू.
नाही, अशा पद्धतीनं काय घडलं असेल तर 100% चुकीचं आहे. या संदर्भात मी पाठीमागेही काही डॉक्टर्स मला भेटले, काही व्यापारी मला भेटले होते आणि त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर अशा पद्धतीचं काम केलं जातं. काही लोकांच्या जमिनी बळकावण्याचं काम, काही लोकांना पैसे उकळण्याचं काम, काही लोकांना गुंडगिरी लोकांच्यावर करण्याचं काम सातत्यानं केलं जातं आणि म्हणून मी प्रशासनाशी बोललो आहे, मी पोलीस व्यवस्थेशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि तातडीनं संबंधिताच्यावर अशा काही गोष्टी ज्या ज्या ठिकाणी घडतात त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आमचा नाराच आहे की भयमुक्त आणि भयमुक्त अकलूज आणि खंडणीमुक्त अकलूज अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेऊन येणाऱ्या निवडणुकीमध्ये जातोय आणि मला खात्री आहे की नक्की त्याला यश येईल.
अकलूज, भयमुक्त अकलूज.
भाऊ, पंढरपूर.
किती ठिकाणी आघाडी होण्याची शक्यता आहे आणि चिन्हावर किती ठिकाणी नगराध्यक्ष निवडणूक लढवली जाणार आहे? 12
जिल्ह्यातल्या.
मी सांगितलं आपल्याला की आम्ही आघाडी किती ठिकाणी होते हा विषय आहे. काही ठिकाणी आघाडी होते, पण चिन्ह मात्र 100% नगरपालिका आम्ही चिन्हावर लढतो.
नगराध्यक्ष सर्व चिन्हावर असतील.
100% चिन्हावर लढतो.
भाऊ, महत्वाचा मुद्दा पंढरपूरचा आहे. पंढरपूर.